सगळे सुखरूप हे तुमच्यामुळं बरेच सोय झाली आणि तुम्ही वेळेवर आलात आम्ही मनापासून तुमचं धन्यवाद मानतो तुमची आता गाडीची व्यवस्था ते त्यांनी मागवलेली दुसरी गाडी त्याच्यात जर नाही झाली गाडी थांब त्याच्या व्यवस्था करून धन्यवाद तुमचे खरंच उपकार बाकी कोणी आम्हाला मदत तिला नाही ड्रायव्हर नाही किनार नाही ते आता सामान किती तुमचं राहिलेलं उरलेलं काय असेल एकदा चेक काम आमचं राहिले मध्ये गाडी विजवलेली त्यांनी आता पूर्णपणे पण हे जर तुमचं मॉलच रे हे आमचं कामच आहे कर्तव्यच पार पाडतोय मनापासून धन्यवाद असतो